नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आज 15 जानेवारी 2026, किंक्रांत. काल मकर संक्रांत होती, आज किंक्रांत आहे. म्हणजे आज मुख्य म्हणजे सगळ्यांचं लक्ष आजच्या निवडणुकीकडे आहे. आता मतदान सुरू झालेले, सुरू होऊन जवळजवळ 2-3 तास होऊन गेलेले आहेत आणि त्यामुळे सर्वच पक्षांनी जोरदार तयारी केलेली आहे. 29 महापालिकांचं मतदान असलं तरी देखील अख्ख्या महाराष्ट्रात उत्साह, याचे कारण संपूर्ण राज्यभर या सगळ्या पक्षांचे कार्यकर्ते आहेत, त्यामुळे संपूर्ण राज्यभर एक उत्साह आहे आणि तो असतोच उत्साह, आणि तो उत्साह असला पाहिजे, कारण निवडणूक हा लोकशाहीचा उत्सव असतो, उत्सव आहे. निवडणुकीच्या माध्यमातून प्रबोधन होत असतं, अनेक गोष्टी समजत असतात, त्यामुळे ही चांगली गोष्ट आहे. त्यामुळे त्यानिमित्त लोकांमध्ये जागरण होतं, त्यामुळे हा एक जागरणाचा उत्सव आहे, प्रबोधनासाठीचा एक उत्सव आहे. त्यामुळे मी सर्वच पक्षांना आणि सर्व उमेदवारांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि जे निवडून येतील आणि न येतील त्यांच्याही हातून जनसेवा घडो, जनकल्याणाची कामे होवोत, त्यांचं अधिकाधिक लक्ष हे जनकल्याणाच्या कामामध्येच असावं, अशीच एक आपल्या सगळ्यांच्या वतीने इच्छा व्यक्त करतो आणि सर्व उमेदवारांना शुभेच्छा देतो. मंडळी, आत्ता निवडणूक सुरू आहे, मतदान सुरू आहे, परंतु अगदी स्पष्ट सांगायचं एक मुंबई महापालिकेचं, तर मुंबई महापालिकेत उबाठा आणि मनसेला मराठी मतदारांची सहानुभूती आहे, खरं आहे, म्हणून काही सगळी मतं मराठी मतं मिळणार नाही आहेत, तर त्यातली 50% मतं पडतील, ही माझ्या आधीच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. परंतु उबाठाला एक चूक महागात पडणार आहे, ती म्हणजे काँग्रेसची युती त्यांनी तोडली, म्हणजे मुंबईपुरती काँग्रेसला वेगळं लढायला भाग पाडलं. ही जी चूक आहे उबाठाची, मुख्य म्हणजे उद्धवजींची, ही त्यांना महागात पडणार आहे. याचं कारण काँग्रेसकडे आजही दलित मतदार आहे, काँग्रेसकडे आजही मुस्लिम मतदार आहे, उत्तर भारतीय मतदार आहे, काही प्रमाणात दक्षिण भारतीय मतदार आहे, हे नाकारून चालणार नाही. आणि 5% 7% मराठी मतदारही काँग्रेसकडे आहे, तो अजिबात नाही असं नाही. मुळामध्ये उबाठाने एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, उबाठा नेतृत्वाने, की लोकसभेला मुंबईमध्ये जे उबाठाचे 3 खासदार निवडून आले त्यामध्ये काँग्रेसच्या मतदारांचा मोठा हातभार होता, काँग्रेसचं मोठं त्यामध्ये श्रेय होतं. उबाठाचे मतदार होतेच, पण तरी देखील तेवढ्याने उबाठाचे उमेदवार निवडून आले नसते लोकसभेला. जे उत्तर भारतीय मतदान झालं शिवसेनेला तेव्हा, आता 2024ची निवडणूक झाली तेव्हा उबाठाला, आणि जे मतदान मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणात बाहेर पडला 2024च्या निवडणुकीत, मागच्या लोकसभा निवडणुकीत मुंबईतला सर्वाधिक म्हणजे मुस्लिम समाज त्यावेळेला त्यांनी मतदान केलं आणि ते उबाठाला केलं. ते कुणासाठी केलं? तर काँग्रेससाठी केलं. काँग्रेसने सांगितलं म्हणून केलं. त्यांनी त्यावेळेला MIMचंही ऐकलं नाही, MIMचं ऐकलं नाही. MIMचं ऐकलं असतं तर त्यांनी काँग्रेसच्या विरोधात जाऊन मुस्लिमांनी उबाठाला मतदान दिलं नसतं. काँग्रेसच्या विरोधात ते गेले असते. MIMचं ऐकलं असतं तर काँग्रेसच्या विरोधात गेले असते आणि मग काँग्रेसच्या विरोधात मग उबाठाला मतदान दिलं नसतं, कारण महाविकास आघाडीचे उमेदवार हे होते. त्यामुळे <clears throat> त्यांनी MIMचं ऐकलं नाही मुस्लिम मतदारांनी, काँग्रेसचं ऐकलं आणि उबाठाला मतदान केलं. त्यामुळे उबाठाचे खासदार निवडून आले. आणि विधानसभेलाही असंच झालं. जरी उबाठाची जागा राज्यभर कमी आल्या असल्या तरी मुंबईत त्यांना मतदान चांगलं झालेलं आहे. मुंबईत त्यांचे आमदार उबाठाचे निवडून आलेले आहेत, म्हणून त्यांचे 20 आमदार निवडून आलेले आहेत. एकूण जे आहेत 20 संख्याबळ झालं, काँग्रेसचं 10 झालं आणि ह्यांचं तर 5-6वर राहिलं शरद पवार गटाचं. मग उबाठाचं जे आमदार निवडून आले मुंबईमध्ये, सर्वाधिक आमदार उबाठाचे निवडून आले 3 पक्षांमध्ये, उबाठा, त्यानंतर शरद पवार गट आणि काँग्रेस. ह्याच्यामध्ये उबाठाला जे मुस्लिम मतदार मिळालं, उत्तर भारतीय मतदान लाभलं, त्याच्यामुळे त्यांचे अधिक आमदार हे मुंबईत निवडून आले, येऊ शकले. ह्याचं कारण ह्यांच्याकडून बोलण्यातून कळत न कळत उत्तर भारतीय मतदार हा दुखावला गेलेला आहे. त्यामुळे उत्तर भारतीय मतदार हा असंच सहजासहजी मत देणार नाही, अगदीच एखादा टक्का, नाहीतर उत्तर भारतीय मतदान मिळणार नाही. आणि पूर्णपणे सगळीच नुसतं मराठी मतदान ठेवली तर एवढ्या जागा निवडून येणार नाही. त्याचे कारण 36% मराठी मतं, 66% अमराठी मतं आहेत. आणि 36% मराठी मतं जी आहेत त्यापैकी सगळी मतं पडणार आहेत का तर नाही, 40-45% मतं पडतील, 50% मतं पडतील, 50% जास्त मतं पडणार नाही. मुळात 36 लाख 36% आहेत, म्हणजे 96 लाख ते 1 कोटी 1 करोड मतदार आहेत मुंबईमध्ये. मग आता त्यापैकी समजा 36 लाख मतदार झाले, 36-34 लाख मराठी मतदार झाले मुंबईमध्ये, तर मतदान किती होणार आहे? मतदान 30 लाखाचं मतदान होणार आहे. म्हणजे साधारण 75-80% मतदान झालं, 75% मतदान झालं. मग 30 लाखापैकी उबाठा आणि मनसेला किती मतं पडतील? तर 14-15 लाख मतं पडणार आहेत. उरलेली 15 लाख मते बाकी पक्ष, भाजपचे मतदार 10-15% आहेत, काँग्रेसचे 5% आहेत, शिंदे सेना मुख्य आहे, शिंदे सेनेचे 10-15% मतदार आहेत.
बाकी अन्य पक्ष आहेत ते वेगळे, अपक्ष असतात, ह्याचं मतविभाजन होणार आहे. त्यामुळे ह्या 15 लाख मतांच्या जोरावर 100-125 जागा उबाठाच्या येतील का, उबाठा आणि मनसे, तर नाही येऊ शकत. ही वस्तुस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि जर काँग्रेससोबत असती तर ह्यांच्या स्वतःच्या 50-60 जागा आणि काँग्रेसच्या 25, 30, 40 जागा आणि काँग्रेसची मतं अशी सगळी गोळाबेरीची 100-125 जागा या तिघांच्या मिळून आल्या असत्या. पण ते उबाठाने जी भूमिका घेतली की काँग्रेसची भूमिका होती की मनसे असेल तर आम्ही सोबत येणार नाही, कारण त्यांचा इथं देशभर परिणाम होईल त्याचा. मग आता ह्याच्यावर यांनी काय करायला पाहिजे होतं की स्वतःच्या जागा उबाठानी ह्या मनसेला द्यायला पाहिजे होत्या, स्वतःच्या पदाच्या जागा. असं त्या दोघांमध्ये फक्त कॉम्प्रोमाइज झाला असतो, उबाठा आणि तडजोड झाली असती, उबाठा आणि मनसे, काँग्रेसची नाही, काँग्रेसची थेट युती करायची. हे केलं असतं उबाठानी, समजूतदारपणा दाखवला असता, एक पाऊल मागं गेले असते तर महापालिका निकालामध्ये 4 पावलं ते पुढे गेले असते. पण तसं न दाखवल्यामुळे, थोडीशी बाजू त्यांनी कमकुवत न घेतल्या, कमी न घेतल्यामुळे, एक पाऊल मागे न आल्यामुळे आता याचा थेट परिणाम निकालावर होणार आहे. आणि मंडळी बघा, याचा परिणाम थेट निकालावर असा होणार आहे की निकाल जो आहे तो 40 ते 60 जागा, मी आधी सांगितलेलंच आहे की उबाठा आणि मनसे या दोन्ही मिळून 40 ते 60 जागांपर्यंत जातील. शिकस्त 5 जागा आपण जास्त म्हणू म्हणजे 65 जागा मिळतील, ह्याच्यावर जातील असं काही वाटत नाही, कारण काँग्रेसची मतं विभागली गेली, उत्तर भारतीय मतं, मुस्लिम मतं ही यावेळेला काँग्रेसकडेच जाणार आहेत. कारण आणि काँग्रेस आणि वंचित आघाडी असल्यामुळे दलित मतंही काँग्रेसकडे जाणार आहेत आणि काँग्रेसची मतं जी आहेत ती वंचितकडे जाणार आहेत. त्यामुळे वंचितच्याही यावेळेला जागा येणार आहेत. काही नाही म्हटलं तरी वंचितच्या 8-10 जागा निवडून येणार आहे आणि काँग्रेसच्याही 25 जागा निवडून येणार आहेत. आता एक काँग्रेस, मनसे, उबाठा आणि वंचित चौघे मिळून सत्ता स्थापन करतील का हा विषय वेगळा झाला, पण चौघे मिळून 100च्या पार जाणार नाही आहेत, असं 100पर्यंत पोचतील समजा, तर ही एक मोठी चूक ही उबाठाकडनं घडलेली आहे की त्यांनी काँग्रेसशी जुळवून घ्यायला पाहिजे. किमान मुंबईत तरी जुळवून घेतलं असतं तर निश्चितपणे 100% खात्रीने सांगतो की निकाल वेगळे लागले असते. ही एक चूक ही उबाठाला पश्चाताप करायला भाग पाडणारी आहे, पश्चाताप करायला लावणारी ठरणार आहे. मंडळी, आपल्यावर काय मत आहे आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.